अवचितेच्या मुद्द्यावर बोलण्याची संधी दिली, त्या ठिकाणी आपले मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेने जी अतिक्रमण मोहीम हाती घेतलेली, त्या ठिकाणी जे खाजगी जागा असतील, दुकानं असतील, याच महानगरपालिकेने त्या ठिकाणी बांधकाम परवाना असेल, PR card असेल, अतिक्रमण काढण्याच्या वेळेस कुठलीही अधिग्रहणाची कारवाई न करता सरसकट तुम्ही अतिक्रमण केलेले आहे, अतिक्रमण तुमचं आहे या मानसिकतेने महानगरपालिकेने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांचं नुकसान केलेलं आहे, बेघर केलेले आहे.
सगळा बिझनेस होईल. फिरून येऊ. फिरून ते
तर आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे का महापालिकेने नियमानुसार अधिग्रहणाची कारवाई केली पाहिजे होती, पण तसं झालं नाही. तर त्या ठिकाणी ज्यांची खाजगी मालमत्ता आहे, PR card असेल किंवा त्यांची मालकी असेल, त्या लोकांना रोख मावेजा किंवा TDR हा मिळाला पाहिजे आणि त्या लोकांना दिलासा त्या ठिकाणी दिला पाहिजे. दुसरी मागणी माझी या ठिकाणी माझ्या पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास पीक विम्यापासून 1801 शेतकरी अजून देखील वंचित आहे, त्या शेतकऱ्यांना देखील पीक विमा मिळावा या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.